Audio Jungle.
इचलकरंजी इचलकरंजी शहरातील स्टेशन रोडवरील बँक ऑफ महाराष्ट्र समोर गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या पाण्याच्या पाईपलाईनमधील गळतीचा प्रश्न अजूनही प्रलंबितच असून महापालिकेच्या उदासीनतेविरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक अनोखे आंदोलन केले. मनसे इचलकरंजी शहराचे सचिव तन्मय तांबे यांच्या नेतृत्वाखाली पाण्याच्या गळतीसाठी महापालिकेने काढलेल्या खड्ड्यामध्ये मासेमारी करून निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनाच्या माध्यमातून महापालिकेला इशारा देण्यात आला की जर गळती तात्काळ थांबवली नाही तर पाण्यातून पकडलेले मासे थेट आयुक्तांच्या टेबलावर ठेवण्यात येतील. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार दोन महिन्यांपासून ही गळती सुरू असून रोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. महापालिकेने काही दिवसांपूर्वी खड्डा खोदून काम सुरू केल्याचा दिखावा केला, मात्र गेल्या आठ दहा दिवसांपासून कोणतेही काम झालेले नाही. तन्मय तांबे यांनी सांगितले की शहरातील अनेक भाग अजूनही पाण्याच्या गंभीर समस्येला सामोरे जात आहेत आणि या गळतीकडे दुर्लक्ष करणे म्हणजे नागरिकांच्या हक्कावर गदा आणण्यासारखे आहे. या आंदोलनात मनसेचे शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, विभाग अध्यक्ष विकी माळी, बाळू सुतार, राम मोकरिया, सौरभ रामान्ना, पृथ्वीराज जाधव, संजय पाटील यांच्यासह परिसरातील संतप्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मी तन्मय तांबे, शहर सचिव, आपले मनसेचे शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, विभागाध्यक्ष शहर उपाध्यक्ष विकी माळी आणि इथले सर्व नागरिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही सध्या एक आंदोलन घेत आहे. आम्ही दोन महिन्यापासून महापालिकेची पाठपुरावा करत आहे. महापालिकेला सांगत आहे की ते इचलकरंजी नवीन नदी वाहल्यासारखं पाणी वाहायला लागले, हजारो लिटर पाणी वाया जात आहे. हे पाणी वाया जात असताना तुम्ही लवकरात लवकर लिकेज काढावं आणि पाण्याचं लिकेज थांबवावं, हे आम्ही वारंवार महापालिकेला सांगितलं. महापालिकेने पंधरा दिवसांपूर्वी हा खड्डा काढला, लिकेज आम्ही हे करतो, बंद करतो म्हणून. म्हणजे लिकेज बंद करायच्या नावाखाली महापालिकेने या खड्डा काढून ठेवला आणि इथं मासेमारी प्रकल्प चालू केल्यासारखं पाणी यातून वाहतच आहे. वाया पाणी हजारो लिटर पाणी चाललेलंच आहे. महापालिकेचा नेमका उद्देश काय आहे? सध्या ऐन उन्हाळ्याच्या वेळी ज्या वेळेला पूर्ण शहरात पाणी टंचाई आहे, अनेक योजना आजचा थापा राजकीय पुढारी मारत आहेत, अधिकारी दाखवत आहेत, अशा वेळी हे हजारो लिटर पाणी असे नदी नवीन तयार केल्यासारखे स्टेशन रोडची नदी तयार केली आहे महापालिकेने. या त्यामुळे आम्ही आज मासेमारी करून महापालिकेला जाग जागा करण्यास काम आम्ही करत आहोत. आणि जर अन्य ही हे लवकरात लवकर येत्या आठवड्याभरात जर हा खड्डा मोजून हे लिकेज जर का थांबवण्यात आलं नाही तर हेच मासे महापालिकेच्या आयुक्तांच्या टेबलावरती ठेवल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही. हा इशारा आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मी ऋषिकेश राजीव मराठे, शहर उपाध्यक्ष मनसे. गेल्या दोन महिन्यापासून महापालिकेला आम्ही पाठपुरावा करत होतो की महाराष्ट्र बँकेसमोर पाण्याची गळती लागलेली आहे आणि ती गळती आपण लवकरात लवकर काढून घ्यावी. तर महापालिका ढम्म प्रशासन आहे, त्यांनी काही यावर कारवाई केली नाही. गेल्या आठवड्यात पा- सारखे फोनाफोनी केल्यानंतर एक खड्डा करून ठेवलेला आहे. आज या खड्ड्यामध्ये आम्ही अ, मासे सोडून मासेमारीचा प्रकल्प राबवण्याचा अ, अनोखा आंदोलन केलेलं आहे इथं. आणि यावर महापालिकेने लवकरात लवकर जर ही गळती थांबवली नाही तर याच्यापेक्षा जहाल आंदोलन हे ये- येणाऱ्या काळात अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे महापालिकेवर करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
M S fifty one news करिता मुबारक शेख.